Example twenty nine, how many natural numbers between seventeen and eighty are divisible by six? तर इथे आपल्याला नॅचरल नंबर किती आहेत, सतरा ते ऐंशीच्या दरम्यान नॅचरल नंबर्स किती आहेत की जे डिव्हिजिबल बाय सिक्स आहेत, म्हणजे ज्या संख्येला सहाने पूर्ण भाग जातो. आता सतरानंतर कोणती संख्या असते? अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, डॉट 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 ऐंशीपर्यंत. त्यामध्ये अशा किती संख्या आहेत की ज्याला सहाने पूर्ण भाग जातो? तर अठराला भाग जातो माहिती आहे आपल्याला, सहा त्रिक अठरा, नंतर चोवीस, तीस, छत्तीस, डॉट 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 डॉट. ऐंशीच्या आधी कोणते नंबर्स आहेत? सेवन्टी नाईन आणि सेवन्टी एट, एटी. तर एटीला काही भाग जात नाही, सेवन्टी नाईनला पण सिक्सने डिव्हाइड नाही करता येत, सेवन्टी एटला सिक्स वन जा सिक्स, सिक्स थ्री जा एटीन, म्हणजे सेवन्टी एटपर्यंत आपल्याला किती नंबर्स आहेत की जे नम ज्या नंबरला सहाने पूर्ण भाग जातो, कम्प्लिटली डिव्हिजिबल बाय सिक्स. तर असे किती नंबर्स आहेत? तर समजा आता इथे यन हे नंबर आहेत असं धरू आपण. N are natural numbers between seventeen and eighty and these are divisible by six. आणि हा जो सिक्वेन्स आहे हा कसा आहे तर अर्थमॅटिक प्रोग्रेशन आहे. This is arithmetic progression in the in which first term is a equal to eighteen and uh, last term, take last term equal to seventy-eight or seventy-eight. तर इथे आपल्याला एनची व्हॅल्यू काढायची. How many n, how many numbers or terms in this sequence, and here difference between two number is six because all these numbers are divisible by six. तर ह्या दोनमध्ये सहाचा फरक, इथे दोनमध्ये सहाचा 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 फरक आहे, कारण हे सगळे जे संख्या आहेत, नंबर आहेत, त्याला सहाने पूर्ण भाग जातो. T N means nth term is seventy eight equal to a plus in bracket n minus one d. तर इथे हा फॉर्म्युला वापरायचा आपल्याला, T N equal to a plus in bracket a n minus one d. तर इथे आपल्याला टी एन माहिती आहे seventy eight, first number is eighteen or first term is eighteen and एनची value आपल्याला फाइंड आउट करायची. आणि d is the difference between two consecutive numbers. लगतचे जे दोन नंबर्स आहेत, ज्या संख्या आहेत, त्यांच्यातला फरक किती आहे? सहा आहे. मग इथे डी इक्वल टू सिक्स. तर ह्या व्हॅल्यू ठेवून आपल्याला एनची व्हॅल्यू काढायची. Seventy eight minus eighteen equal to n into six, six n minus one into six six.
Sixty plus six equal to six n. Then he term आपण एल एच एसला घेतली. Sixty six equal to six n. Therefore n equal to sixty six divided by six, that is eleven. N equal to eleven, and n is nothing but natural numbers between seventeen and eighty. Therefore answer is eleven. तर सतरा ते ऐंशीच्या दरम्यान अकरा अशा संख्या आहेत की ज्या संख्यांना सहाने पूर्ण भाग जातो.